निसर्गाचे चक्र सुरळीत चालण्यासाठी पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज बनली आहे. हीच गरज ओळखून सातारा जिल्ह्यातील गोंदवले खुर्द या गावातील रोहित बनसोडे आणि रक्षिता बनसोडे या बहीण भावाने माळरानावर वृक्षारोपण करत निसर्ग संवर्धनाचा उपक्रम हाती घेतला आहे. गेल्या 4 वर्षांपासून हे बहीण भाऊ पर्यावरण संवर्धनासाठी झाडे लावून ते जगवण्याचं काम करतात. त्यांच्या स्वतःच्या 3 वनराई असून एक वनराई जवळपास 3 ते 4 एकरची आहे. त्यात त्यांनी सुमारे 7,500 झाडांची लागवड केली आहे. ही झाडे जगावी म्हणून त्या दोघांनी पावसाचे येणारे पाणी अशा पद्धतीने अडवले आहे की बघणाऱ्यांना कौतुक वाटेल. एवढ्या लहान वयात या बहीण भावांनी निसर्ग वाचवण्याचा ध्यास घेतला आहे. त्यामुळे त्यांचा हा प्रयत्न नक्कीच वाखाणण्याजोगा आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या या कौतुकास्पद उपक्रमाविषयी.
नमस्कार, मी रोहित बनसोडे. मी गेल्या 4 वर्षापासून अखंडित श्रमदान करून 100 CCT, एक छोटासा पाझर तलाव, एक छोटीशी विहीर व 7500 झाडांची वनराई निर्माण केलेली आहे. या झाडांमध्ये पारंपरिक पद्धतीने, देशी व पारंपरिक पद्धतीने वड, पिंपळ, नांदरूक, चिंच, जांभळ अशा प्रकारचे कडुलिंब अशी सर्व देशी झाडं आहेत आणि हे काम मी गेल्या 4 वर्षापासून करत आहे.
तर हा होता या बहीण भावांचा निसर्ग संवर्धन करणारा एक आदर्श उपक्रम.